भाऊ, काल निवडणूक प्रक्रिया, मतदान प्रक्रिया पार पडलेली आहे. चांगले टक्केवारी देखील मतदानाची वाढलेली पाहायला मिळाली आहे. काय वाटतंय, काय निकाल असेल?
आणि लोकांचा उत्साह आणि झालेली मतदानाची टक्केवारी आणि आज घेतलेला लोकांकडनं माहितीचा जो सगळा आढावा आहे, कार्यकर्त्यांकडनं घेतलेली जी पूर्ण माहिती आहे, त्याच्यावरनं हे दिसतं आहे की भाजप, शिवसेना, RPI, Rashtrawadi आणि संघाच्या लोकांनी केलेली जी मदत आहे त्याच्या आधारावर जनतेच्या आशीर्वादाने मी या ठिकाणी निवडून येणार आहे.
भाऊ, काही ठिकाणी महाराष्ट्राचे पोल असे दाखवत आहे की महायुतीचं सरकार स्थापन करण्यासाठी काही मदत घ्यावी लागेल.
आता प्राथमिक हे अंदाज आहे, अजून आज संध्याकाळपर्यंत बरेच अंदाज येतील असं आपल्या वृत्तवाहिन्यामधून मिळत आहे, पण मला खात्री आहे की आम्ही स्पष्ट बहुमत या ठिकाणी मिळवणार आहोत.
हो, एक्झिट पोलवरून असे दिसतंय की ठाकरेंच्या जी सेना आहे तिला जास्त जागा मिळतील, स्ट्राईक रेट लोकसभेपेक्षा थोडा कमी होईल असं पण दिसतंय. काय वाटतं, राज्यात काय स्थिती असेल आपली शिंदे सेनेची?
शिंदे सेनेच्या मला तरी वाटतं की 50च्या आसपास जागा येतील असा माझा अंदाज आहे.
उत्तर महाराष्ट्र आणि जळगावची काय परिस्थिती आहे?
जळगावमध्ये शिवसेनेच्या मला आपल्या सर्वेनुसार 4 जागा दिसत आहेत आणि उत्तर महाराष्ट्रामध्ये जवळपास 8 जागा येतील असा आमचा अंदाज आहे.
लाडक्या बहिणींचं मोठ्या प्रमाणात मतदान झालं, काय सांगाल?
त्या अंडर करंट आहे, त्यामुळे तुमच्या लक्षात येणार नाही. आपण एखाद्या वेळेस 5-10 हजार मतांनी पडणारी सीट जरी आज दिसत असली तर कदाचित राष्ट्रवादीचा नवरा असेल, पण तिने सांगताना सांगितलं असेल घरात की मी राष्ट्रवादीला मत देते, पण जाऊन तिने लाडक्या बहिणी म्हणून लाडक्या भावाला मत दिलेलं असल्यानंतर तुम्हाला कदाचित मलाही तुम्हालाही अंदाज चुकणारे हे निर्णय लागणार आहे. कारण की सक्षमीकरणाचा जो काम या सरकारने केलं आहे त्याचं मतपरिणाम हा पेटीतच दिसणार आहे.